आपल्याला पहिल्या दुसऱ्या वर्षामध्येच आपलं जो आज पाच दिवसावर पाणी होतो तो तीन दिवसापर्यंत पोहोचेल. त्याच्या पाचव्या वर्षी तुम्हाला प्रत्येक दिवशी पाणी मिळाल्याशिवाय राहणार नाही. पहिला पाऊस जो पडतो, पहिल्या पावसाच्या थेंबामध्येच आपली लाईट झालेली असते. तर ह्या सोलापूरच्या मनाने सहा पटीने पाऊस पडतो, पण तिथे नाईन्टी नाईन पर्सेंटेज लाईट जात नाही. तिथे कशाच दर्जाचा ह्या सोलापूरमध्ये सर्वे करून आम्ही तो दर्जा पुढच्या तीन वर्षामध्ये आणून.
चव्वेचाळीस डिग्री सेल्सिअसमध्ये सोलापूरकर आहेत, परंतु लाईट दिवसातनं तीन वेळा, चार वेळा, पाच वेळा, आठ वेळा, दहा वेळा फक्त वृक्षारोपण होतं, चार फोटो निघाले जातात. तर राज्यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील लोकसभा निवडणूक ही गाजते, त्याला विविध असे अँगल आहेत. सोलापूर शहर असेल किंवा माढा असेल, या दोन्हीमधल्या उमेदवारांची त्यांच्या करत असलेल्या प्रचाराची सर्वत्र चर्चा सुरू आहे. या सोलापुरातील राखीव मतदारसंघामध्ये एक तरुण चेहरा उतरलेला आहे. येत्या सात तारखेला मतदान आहे, पण ती व्यक्ती, तो तरुण चेहरा ज्याची कल्पक बुद्धिमत्ता आहे, ती व्यक्ती या निवडणुकीमध्ये का उतरली हे आपण त्याच्याकडनं जाणून घेऊया. माझ्यासोबत सुनीलकुमार शिंदे आहेत. शिंदे सर, नेमकं काय सांगाल, कशासाठी तुम्ही लोकसभा निवडणुकीमध्ये उतरलात?
प्रथम माझं नाव सुनील कुमार शिंदे आहे. तर मी ह्याच लोकसभेमध्ये बेचाळीस सोलापूरमध्ये उभा आहे आणि अपक्ष ह्या माझा हा पक्ष आहे. तर माझा मुद्दा असा आहे की सोलापूरमध्ये उभारण्याचा, सोलापूरला एक जागतिक पातळीवर आम्हाला घेऊन जायचा प्लॅन आहे आणि तसाच आम्ही मिशन आणि मोशन विजन तयार आहे सध्याला आणि ह्याच अनुषंगाने आम्हाला हा पुढे घेऊन जायचा
थोडक्यात एक प्राथमिक माहिती म्हणजे आपलं शिक्षण काय झालं आणि आपण कुठले रहिवासी आहात?
आहे. मी प्रॉपर सोलापूरचा आहे. इथे माझं शिक्षण झालं आहे दहावी बारावीपर्यंत आणि त्याच्यानंतर उच्च शिक्षणासाठी मला सा सांगलीला जावं जावं लागलं वालचंद कॉलेजमध्ये. मी एक बी मेकॅनिकल इंजिनियर झालेलो आहे. त्याच्यानंतर मी पुण्यामध्ये बरंच पुढचं शिक्षण घेतलं आणि सध्या मी मुंबईमध्ये I T expert म्हणून काम करतो आहे.
या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, लोकसभेची निवडणूक म्हणजे मर्यादित नाही आहे, नगरसेवकासारखी नाही आहे, असं असताना इतकं मोठं पाऊल उचलावं, राजकीय पाऊल उचलावं असं का वाटलं तुम्हाला?
तर सध्या सोलापूर डेव्हलपमेंट हा जो माझ्या डोक्यात विषय आहे, बऱ्याच वर्षापासून मी ह्याच्यावर काम करतो आहे. सध्याला मी बरेच प्रोजेक्ट मी आणायचा प्लॅन केलं, त्यातला मी एक प्रोजेक्ट ऑलरेडी मी ओपन पण केलं सोलापूरला, की तुम्हाला कदाच कदाचित कल्पना असेल, एक मोठा मी प्रेस कॉन्फरन्स घेतलेला टू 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 थाउजंड twenty वनला. त्या मुमेंटला सोलापूरमध्ये जी ट्रान्सपोर्ट सर्व्हिस आहे ती कशी आपण सुधारू शकतो आणि सुधारून जागतिक पातळीवर कसं घेऊन जाऊ शकतो ह्याच्यावर मी काम करतो. आणि बाकीचे जरा थोडेसे जे मूलभूत सुविधा आहेत सोलापूरमध्ये त्या सुविधा आपल्याला कशा मिळतील आणि कायमच्या स्वरूपात कशा मिळतील ह्या संदर्भात मी बरंचसं डीपमध्ये काम केलं आहे आणि हाच माझा मोठा
तुम्ही तुम्ही तेच सुनीलकुमार शिंदे आहात की ज्यांनी सोलापुरामध्ये मेट्रो सुरू होते सांगितलंय आणि तेव्हा सगळ्यांनी अक्षरशः डोक्याला हात लावला होता की सोलापुरात आणि मेट्रो सुरू होते, काय सांगाल त्याविषयी नेमकं?
डेफिनेटली सर, हा जो मेट्रो पॅटर्न जो आहे ना सोलापूरच्या मी सर्वे केल्यानंतरच डिझाईन केलेला आहे. सध्याला आपण बघितलं की सोलापूर सिटी बसेस व्यवस्थित सुरू नाही आहेत सध्याला, पण त्याचं वेगळं कारण आहे.
प्रथम आमचं उद्देश असेल की सिटी बस सर्व्हिसेस ह्या वर्षामध्ये व्यवस्थितपणे रस्त्यावर आणाव्यात आणि त्या त्याचं मेंटेनन्स पण व्यवस्थितपणे आम्ही करायचा प्लॅन चालू आहे की जेणेकरून जास्तीत जास्त रूट ह्या सोलापूरमध्ये आपण इंट्रोड्यूस करू आणि त्याचा लाभ स सध्याला आपल्या सर्व सोलापूरकरांना भेटला पाहिजे नाही. आणि ह्याच अनुषंगाने पुढचा एक स्टेप म्हणून इथे मास ट्रान्झिट सिस्टम आम्ही सुरुवात करतोय. आपले तुम्ही जर बघितलं ना, सोलापूरमध्ये गेल्या पंचवीस वर्षाचा एक रेकॉर्ड आहे, पंचवीस वर्षाचा प्लॅन आहे, त्याच्यामध्ये एका प्ला पेजवर स्पष्टपणे लिहिलेलं गेलं आहे की सोलापूरसारख्या शहरामध्ये आणि भारतामध्ये ज्या अशा शहरामध्ये कॉम्प्रिहेन्सिव्ह मोबिलिटी प्लॅन हा करण्याची गरजेचं आहे. आणि मी त्याच अनुषंगाने
म्हणजे त्याला काय म्हणावं लागेल मराठीमध्ये?
त्याचं म्हणजे उत्तुंगत म्हणू शकतो की हा ट्रान्सपोर्टेशन जो प्लॅन आहे तो डीपमध्ये स्टडी करायचा, प्रत्येक आस्पेक्ट आपण त्याच्यामध्ये स्टडी केला जातो की कुठल्या क्षेत्रामध्ये किती प्रवासी प्रवास करतात आणि एका लोकेशन दुसऱ्या लोकेशन कसं जातात, त्यांचा पॅटर्न काय, ह्या पॅटर्न पूर्ण स्टडी केला जातो, त्यालाच कॉम्प्रिहेन्सिव्ह मोबिलिटी प्लॅन म्हणला जातो. आणि हा प्लॅन करूनच मुंबई दिल्लीसारख्या शहरामध्ये मेट्रो सर्व्हिस आलेली आहेत.
बरं, आणि दुसरं असं काय वाटतं की आता जे तुम्ही विजन घेऊन जाणार आहात मतदातापुढं, मतदार हा राजा म्हणला जातो, त्यांच्यापुढे असं कोणतं विजन आहे आणि कोणत्या समस्या तुम्हाला जाणवतात की या सोलापूर शहर असेल, पंढरपूर असेल, मंगळवेढा असेल, आजूबाजूचे खेडेगाव आहेत, त्यांचं आजपर्यंत ज्या दोन्ही खासदारांनी काम केलं आहे त्या कामाबद्दल ज्या पद्धतीनं मतदाता हा खुश आहे का खुश नाही, हा कुठला अँगलला बघताय तुम्ही नेमकं?
हा माझा अँगल मी सांगितल्याप्रमाणे मी इंजिनियर आहे पहिली तर प्रथम सर्वात, आणि त्या engineering point of view me study केल्यानंतर असं जाणव जाणवलं की पुढच्या पाच वर्षामध्ये आपण जर प्रॉ प्रॉपर प्लॅन केला, एक्झिक्युशन केलं तर अर्थातच ह्या सर्व गोष्टी म्हणजे माझ्या अजेंडामध्ये मी ज्या गोष्टी मांडलेल्या आहेत प्रत्येक वर्षाप्रमाणे, ज्या मूलभूत सुविधा असतील, दुसऱ्या वर्षीचे प्लॅनिंग आपण करतो तो प्लॅनिंग कसं आपण इंट्रोड्यूस करू शकतो, तिसऱ्या वर्षामध्ये त्याचं एक्झिक्युशन कसं असेल, चौथ्या वर्षामध्ये ते जे एक्झिक्युशन केले त्याचे इनॉग्रेशन कसं असेल आणि पाचव्या वर्षामध्ये आपण त्याचं मेंटेनन्स कसं करू, की असं करू मेंटेनन्स की आपण फक्त करेक्ट
म्हणजे थोडक्यात एक मायक्रो प्लॅनिंग तुम्ही करताय, तुमच्याकडे पाच वर्षाचं पुढचं विजन तयार आहे, कसं सांगाल?
येस सर. तर पुढचं पाच वर्षाचं असं विजन तयार आहे की आपण कुठल्या स्पीडने आपण काम करून पुढच्या पाचव्या वर्षामध्ये तुमची पहिली पहिली इथे मेट्रो धावेल र ट्रायल रन होऊन आणि त्याच वर्षामध्ये आपला तुमचा इंटरनॅशनल एअरपोर्टचा कार्गो हब तयार झालेला असेल आणि सोलापूरमधून international cargo services direct service केली जाईल की जे आपले सोलापूरचे प्रॉडक्ट्स आहेत, डाळिंब असतील, द्राक्ष असतील, डायरेक्ट कुठेही मध्ये कुठेही एजंट न येता ते तिथे पोचले जातील.
सुनीलकुमार शिंदे यांचा नेमका जाहीरनामा काय आणि मतदात्यांकडे ते कोणतं विजन घेऊन जात आहे?
आमचा जाहीरनामा प्रत्येक वर्षाला कुठल्या कुठल्या स्पीडने आम्ही काम करू हा महत्त्वाचा आहे. सर्वात महत्त्वाचे आजचे प्रश्न जे आहेत मूलभूत सुविधा, तर मूलभूत सुविधा आपण ह्या पहिल्याच वर्षामध्ये सर्व गोष्टी आपण कसं म्हणजे सॉल्व्ह करू शकतो. सर्वात मोठा म्हणजे प्रश्न पाण्याचा प्रश्न आहे. आमचा पहिला पाण्याचा प्रश्न असा प्रश्न आम्ही सॉल्व्ह करणार आहे की पुढच्या पाच वर्षामध्ये पहिलं सर्वात आम्ही गाळ काढणे उजनी डॅमची, ज्यामुळे ना त्या उजनी डॅमची गाळ काढल्यानंतर त्यामध्ये ना तो ब्लॅक गोल्ड म्हणता म्हणला जातो, तर ब्लॅक गोल्ड तो आपण शेतकऱ्यांना डायरेक्टली विदाऊट कॉस्ट आपण त्यांना प्रोव्हाइड करणार आहोत. ह्याच्यामध्ये काय होतं, गाळ काढल्यामुळे त्याची कपॅसिटी जी आहे पाण्याची क्षमता ती वाढणार आहे आणि क्वालिटी ऑफ वॉटर तीही वाढणार आहे, की ज्याच्यामुळे आपल्याला पहिल्या दुसऱ्या वर्षामध्येच आपलं जो आज पाच दिवसावर पाणी होतो तो तीन दिवसापर्यंत पोहोचेल. त्याच्यानंतर आपण जसं पाझर तलावाचा आपण इंट्रोड्यूस करतो आपल्या सोलापूर सोलापूर जिल्ह्यामध्ये, की जेणेकरून अजून पाझर तलावामुळे पाण्याची पातळी जी आहे ती वाढली जाईल. आणि तो सोबतच आपला हिप्परगा जो तलाव हो आहे त्याच्यामध्ये आज पंचवीस टक्के गाळ आहे, ती ती गाळ जर ती परत ती पण गाळ तशाच अनुषंगाने काढलं सोलापूरच्या उजनी धरणा धरणाप्रमाणे तर इथं पाण्याची क्षमता वाढेल आणि नक्कीच पाचव्या वर्षी तुम्हाला प्रत्येक दिवशी पाणी मिळाल्याशिवाय राहणार नाही. ही गोष्ट झाली. आता इलेक्ट्रिसिटी सांगायचं गेलं तर आपल्या पहिला पाऊस जर पडतो, पहिल्या पावसाच्या थेंबामध्येच आपली लाईट झालेली असते सोलापूरची. ही का माहिती आहे का?
<laughs> हे बरोबर आहे की थोडंसं चार थेंब पाऊस पडला की लाईट गेली असं गृहीत धरावं लागतं.
तुम्ही चार थेंब म्हणला, मी तर पहिलाच थेंब म्हणलो. <laughs> तर हे प हे कसं आहे, तर मुंबईमध्ये मी राहतो, तर मुंबईमध्ये आपल्या ह्या सोलापूरच्या मनाने सहा पटीने पाऊस पडतो, पण तिथे नाईंटी नाईन पर्सेंटेज लाईट जात नाही. तिथे का जात नाही लाईट? तर ते इन्फ्रास्ट्रक्चर जो आहे इलेक्ट्रिसिटीचा तो एकदम म्हणजे चांगल्या दर्जाचा आहे. तशाच दर्जेचा ह्या सोलापूरमध्ये सर्वे करून आम्ही तो दर्जा पुढच्या तीन वर्षामध्ये आणून तीन वर्षांच्या नंतर नक्की तुम्हाला दिसेल की कितीही मोठा पाऊस पडेल पण तुमची लाईट मात्र जाणार नाही आहे.
हा मुद्दा महत्त्वाचा वाटतोय. सध्याला आपण चव्वेचाळीस डिग्री सेल्सिअसमध्ये सोलापूरकर आहेत, परंतु लाईट दिवसातनं तीन वेळा, चार वेळा, पाच वेळा, आठ वेळा, दहा वेळा, जेव्हा जेव्हा महावितरण खात्याला वाटतं तेव्हा ती लाईट गेलेली असते. आणि त्यामुळे एकतर अंगाची लाही लाही होणं, परंतु ते गोष्ट बघितली जात नाही की गरोदर माता असतील, वृद्ध व्यक्ती असेल, लहान मुलं असेल, त्यांच्यावर काय कंडिशन असेल. हा मुद्दा तुमचा चांगला असं वाटतो. पाणी प्रश्नाबद्दल पण तोच मुद्दा आहे की एकमेव आपलं असं शहर आहे जिथं पाण्याचा दिवस हा शब्द वापरला जातोय. आणखी काय वाटतं वेगळ्या पद्धतीनं?
आता तुम्ही हा विषय काढला चव्वेचाळीस डिग्री टेम्परेचर, तर हे आपण जर सोलापूरचं एन्व्हायरमेंट जर आपण सुधारलं तर नक्कीच ह्या चव्वेचाळीस डिग्रीच्या हे अनुषंगाने जर बघायला बघायला तर ह्याचं डिग्री आपण कमी करू शकतो.
कशा कशा पद्धतीनं?
तर आमचा एक आमच्या मित्रांसोबत एक हे काढलेलं आहे, म्हणजे एक सर्वे केलेला आहे. आम्ही सोलापूरला एक नीम सिटीमधून प्रो हे करणार आहे, म्हणजे इंट्रोड्यूस करणार आहे.
काय नेमकं काय नीम सिटी म्हणजे?
नीम नीम सिटी म्हणजे काय, कडुलिंबाची झाडं. आता कडुलिंबाची झाडाचा प्लॅन काय म्हणजे प्रत्येक वर्षी ना आम्ही एक लाखाचा टार्गेट होते की सोलापूरमध्ये एक लाखाच्या वर हा नीम सिटी जे कडुलिंबाची झाडं तर आम्ही त्याचं प्लांटेशन करू आणि त्याचं स त्याचं जे देखभाल आहे तेही आम्ही यंत्रणा करू. पहिल्या वर्षामध्ये तेच आमचा टार्गेट असेल. दुसऱ्या वर्षामध्ये आमचा टार्गेट दुसरा आहे की ज्यात ह्याच अनुषंगाने सोलापूरमध्ये एक आयुर्वेदिक कॉलेज ऑफिशियली इथे आणू.
नीम सिटीविषयी आणखी एकदा सांगा, कारण का असं काय होतंय, फक्त वृक्षारोपण होतं, चार फोटो निघाले जातात, त्याचं संवर्धन होत नाही. काय सांगाल एक उमेदवार म्हणून आणि सोलापूरातला नागरिक म्हणून?
आता बघा, मी एक आय टीमध्ये काम करतोय. कुठलाही प्रोजेक्ट जर करायचा असेल तर त्याला प्रत्येक प्रोजेक्ट प्लॅन केल्याशिवाय पुढे एक्झिक्युशन करत नाही.
अच्छा,
ठीक आहे, त्याच एक्झिक्युशनप्रमाणे आमचा प्लॅन असा असेल की त्याची मेंटेनन्स जी आहे, देखभाल देखभाल म्हणजे आपण एक दोन वर्ष पण नाही, हे आयुष्यभर आम्ही करण्याचा प्लॅन चालू आहे त्याचा. आणि त्याच्यासाठी त्याच्यासाठी आम्ही एक प्र प्रणालीच अ, नेमू. ते त्यांचं फक्त काम फक्त देखभाल असेल, प्लांटेशन आम्ही करून आणि एक प- प- संस्था करेल आणि त्याचं देखभाल पण करू. ज्याच्यामध्ये तुम्ही बघितला ना, नीम प्रॉडक्ट्स एवढे आहेत सध्याला, त्याचाच आपण एक भाग म्हणून फ्युचरमध्ये काही वर्षामध्ये आपल्या सोलापूरमध्ये नीम प्रॉडक्टसाठी बरेचसे स्ट्र इंडस्ट्रियल इथं आणू शकतो आणि त्याच्यानुसार आपले बरेचसे जॉब्स पण वाढू शकतो आणि कित्येक लोकांना हातामध्ये जॉब मिळेल हे तर आहेच आहे. आणि ते स्वतःचाही बिझनेस इथे ह्या सोलापूरमध्ये करून त्यांचे प्रॉडक्ट्स असतील आपण इंटरनॅशनल लेवलला लॉन्च करू शकतो. आता काही दिवसांनी आम्ही बोलल्याप्रमाणे लवकरच आपला कार्गो जर प्लेन सुरू झाला पुढच्या पाच वर्षाच्या आत आणि हाही प्रॉडक्ट एक आपला सोलापूरचं ब्रँडिंग म्हणून.
युवक युवती हे रोजगारासाठी पुणे, मुंबई, हडपसर, बेंगलोर या ठिकाणी जातात, त्यालाच आपण ब्रेन ड्रेन म्हणतोय. सगळेजण म्हणतात की बेरोजगारी जाईल, बेरोजगारी जाईल. नेमकं कशा पद्धतीने तुमच्याकडे काय विजन आहे?
तर मी अ, सांगू इच्छितो त्याच्यामध्ये काही वर्षापाठीमागे आपल्या सोलापूरमध्ये फक्त एकच इंजिनिअरिंग कॉलेज होता, डब्ल्यू टी म्हणजे.
बरं.
त्याच्यानंतर आता इंजिनिअरिंग कॉलेजची संख्या इतकी वाढलेली आहे. तर आम्ही जे सर्वे केलेला आहे तर सोलापूरमध्ये काय चाललं आहे की जे ज मुलगा जन्माला येतो ते बावीस वर्षापर्यंत इथं राहतो आणि शक्यतो त्यांचा पुढचा वर्ष जो कालखंड आहे तेवीस वर्षाच्या पुढचा, तो शक्यतो बाहेरच्या शहरामध्ये जातो. हे आपण ब्रेन ड्रेन म्हणतो. कारण का माहिती आहे का, तर आपल्या सोलापूरमध्ये ॲक्च्युली उत्तम सुविधा तशा नाही आहेत. एकतरी आपल्याकडे I T पार्कची कमतरता आहे, इंडस्ट्रियल कॉरिडॉर एवढा स्ट्रॉंग नाही आहे. तो स्ट्रॉंग आपण कसा बनवू शकतो हे माझ्या अ, अ, जाहीरनाम्यामध्ये मी मी सांगितलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आम्ही सांगितलेलं आहे की सर्वात पहिला जे M I D C area आहे ते कसा पद्धतीने आपण चांगल्या इंटरनॅशनल लेवलला आपण सुधारू शकतो आणि जेणेकरून आपले बाहेरचे इन्व्हेस्टमेंट आहेत, एफ डी आय म्हणू शकतो, फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट म्हणू शकतो ते. कारण आपल्या सोलापूरमध्ये आत्ता सध्यालाच इंटरनॅशनल च्या लेवलचे इंडस्ट्रियल कॉरिडॉर ऑलरेडी आहे, मग त्यांना आपण सपोर्ट करून बाकीच्या इंडस्ट्रियल कॉरिडॉर कसं आपण अट्रॅक्ट करू शकतो. सोलापूरमध्ये बऱ्याचशा गोष्टी अपॉर्च्युनिटी अजून खूप आहेत, तर त्याला आपण इंट्रोड्यूस केलो त्या सोलापूरचा जो ब्रेन आहे बाहेर जाणारा तो नक्कीच कित्येक पर्सेंटेजने इथं कमी होईल. आणि जर तुम्ही म्हणल्याप्रमाणे सोलापूरमध्ये जर I T park येणं, इंडस्ट्रियल कॉरिडॉर होणं, परत मेट्रोसारखी सर्व्हिस येणं, तर इथे जे अ, अ, बाहेर जाणारा जो पब्लिक आहे, जो जाणारा जो मायग्रेशन होणार आहे होणार आहे तो तर कमी होईलच. आणि हे इंटरनॅशनल कंपनी इथं आल्यामुळे बाहेरचे लोक इथं येतील ह्याचीही मी गॅरंटी देतो आहे.
सोलापूर एज्युकेशनल हब होतं आहे, स्पिरिच्युअल हब आहे, त्यासोबत मेडिकल हब आहे. मग आणखी काय याच्यामध्ये गोष्टी गरजेच्या आहेत, तरीसुद्धा का तरुण इथला बाहेर जातोय?
तुम्ही म्हणल्याप्रमाणे actually of course educational hub पुण्याच्या नंतर आपला सोलापूरचा नंबर लागतो. तर आता सध्याला तो ब्रेन आपण इथंच अ, ठेवण्यासाठी ह्या ठिकाणी ॲक्च्युली एक R and D centres open करणे गरजेचं आहे. ह्या ठिकाणी स स्मार्ट सिटीजसारख्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी इथं अ, उत्तमभूत सुविधा देणं ह्या गरजेच्या आहेत. आणि ह्या ठिकाणी सध्याला आपण बघायला गेलं तर इंडस्ट्रियल कॉरिडॉर्स आपण म्हणतो की सोलापूरला आपण चा आपण चादरी एवढी इतक्या फेमस आहेत, ज्या आपण जी चादरीची जी लेवल आहे, ज्या आपण गोष्टी त्याच्या कित्येक पटीने आपण उंचावलं तर इथला एक्सपोर्ट पण जास्त होईल आणि त्यांना ज्या एक्सपोर्ट वाढल्यामुळे ना इथं स्मॉल स्केल इंडस्ट्रीचा ह्या ठिकाणी जास्तीत जास्त ऑपॉर्च्युनिटी होतील. आमचा अनुषंगाने आहे की अ, इथे स्मॉ स्टार्टअप्सचा सेंटर आम्ही उभा करण्याचा प्लॅन चालू आहे. स्टार्टअप की जेणेकरून जी जो हे आहे युवा व्यक्ती आहेत त्यांना डायरेक्टली इथेच त्यांचं स्टार्टअप ओपन करून त्यांचा इथंच जॉब आणि त्यांचा बिझनेस इथे सुरू व्हावा असं आमची इच्छा आहे.
शहरामध्ये वाढती अतिक्रमणे हे चिंतेचे बाब आहेत. त्याचबरोबर जे रस्ते आहेत त्या रस्ते हे मोठे होणे गरजेचे आहेत आणि त्यासोबत जे उड्डाणपुलाची चर्चा झाली, अजून उड्डाणपूल झाले नाहीत, त्यासाठी तुमच्या डोक्यात असं कोणतं विजन आहे का?
सर, ह्या मुद्द्यावर सांगायला गेलं तर टाउन प्लॅनिंग हा सर्वात एक मोठा सोल्युशन आहे. तर आपल्या सोलापूरचं ना टाउन प्लॅनिंग एका काळी गेलं केलं गेलं होतं, पण ते इम्प्लिमेंटेशन प्रॉपर झालेलं नाही आहे. टाउन प्लॅनिंगमध्ये महत्त्वाचे मुद्दे काय असतात तर रस्त्याची वाईडनेस असतं ते ते केलं जातं, पाण्याची व्यवस्था कशी पाहिजे नाही, कचऱ्याची व्यवस्था कशी आहे हवी आहे, जे तुम्ही बोलल्याप्रमाणे फ्लायओव्हर्स कुठे पाहिजे, कसे पाहिजे, हे सर्व गोष्टी त्यामध्ये कव्हर केलेल्या असतात. कुठं गार्डन पाहिजे नाही, गार्डन कशा पद्धतीने पाहिजे नाही, आणि परत नाना पार्क जे म्हणतो आपण जे परत सिनियर सिटीजनसाठी
हा अनेकांना प्रश्न पडतो की जर समजा आपले परगावातले, परराज्यातले जर कोण नातेवाईक आले तर त्यांना घेऊन कुठं जायचं असं वाटतं.
परफेक्ट. तर ते तर ह्या अशा गोष्टींना ह्या सगळ्या सुविधा त्याच्यामध्ये कव्हर केल्या असतात. आणि टाउन प्लॅनिंग तुम्ही उदाहरण घेतलं तर चंदीगड आहे आपला, नवी मुंबई आहे, परत पिंपरी चिंचवडचा प्राधिकरण एरिया, ह्या सगळ्या टाउन प्लॅनिंगमुळेच वर आलेल्या आहेत. आणि त्याच तुम्ही त्या शहरामध्ये बघितला जी आजची जी स्थिती आहे खूपच उंचावलेली आहे. हे मला एक सांगायची इच्छा आहे टाउन प्लॅनिंगमधून. तर तुम्हाला जसा प्रश्न पडला उड्डाण पुलचा, हे मला बऱ्याच लोकांनी आज मी सर्वे करताना आणि बऱ्याच लोकांना मी सर्व जेव्हा भेटलो मी माझ्या मित्रांना, माझ्या मतदारसंघांना, त्यांना हा प्रश्न मोठा वाढला की मी अजूनपर्यंत उड्डाणपूल कसा झाला नाही सोलापूरमध्ये. तर आता आमचा उड्डाणपूल का झाला नाही आहे त्या सगळ्या गोष्टी बारकाने आम्ही स्टडी करू. आता आमचा त्याच्याही पुढचा विषय आहे की उड्डाणपूलचा जे प्लॅनिंग केलेला आहे ते दहा ते पंधरा वर्षाचा आपण प्लॅनिंग केलं आहे. टाउन प्लॅनिंग जर प्लॅनिंग प्रॉपर जर केला तर ह्या उड्डाणपूल नागपूर, पुणे आणि मुंबईच्या धर्तीवर डबल डेकर केला जाईल. म्हणजे पहिल्या फ्लोअरला ए व्हेकल जातील आणि दुसऱ्या फ्लोअरला मेट्रो सर्व्हिस जाईल. आणि हा सर्व्हिस ही मेट्रो जे हा प्लॅन जो आहे डाऊन उड्डाणपुलाचा, फ्लायओव्हरचा, हा पुढच्या शंभर वर्षामध्ये तुम्हाला फ्रुट्स दे देईल.